आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. पाथरी परभणी. पाथरी तालुक्यातील वडीपाटीवर ऊसाची ट्रॅक्टर ट्रॉली आणि क्रुझर जीपमध्ये शनिवार सोळा डिसेंबर रोजी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास अपघात झाला. या तिघांचा जागीच मृत्यू झाला तर सहा जण गंभीर जखमी झाले आहेत. जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यात येणाऱ्या ब्राह्मणगाव येथून काही भाविक मानवत तालुक्यातील यशवाडी येथे देवदर्शनासाठी आले होते. दर्शनानंतर गावाकडे परत जात असताना त्यांच्या वाहनाला पाथरी तालुक्यातील वडीपाटीजवळ अपघात झाला. उसाने भरलेल्या दोन ट्रॉल्या घेऊन पाथरीच्या दिशेने ट्रॅक्टर येत होता. वडीपाटीवर उभ्या असलेल्या एका ट्रॅक्टरला ओव्हरटेक करून पुढे जात असताना क्रुझर जीप आणि ट्रॅक्टरमध्ये भीषण अपघात झाला. जीप ट्रॉलीत घुसली. जीपमधील नऊ प्रवाशांपैकी तिघांचा जागीच मृत्यू झाला, सहा जण जखमी झाले. या अपघातात अमोल मार्तंड सोळंके, जीपचालक अण्णाभाऊ हरिभाऊ सोळंके, दिगंबर भिकाजी कदम यांचा मृत्यू झाला तर कृष्णा सखाराम सोळंके, उमेश भरत सोळंके, संतोष कुंडलिक पांचाळ, अविनाश चंदू पाटील सोळंके, दशरथ सुदाम काळे, किशोर कचरू सोळंके हे जखमी झाले आहेत. अपघातातील मयतांचे मृतदेह पाथरी ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले. अपघात घडण्याची नोंद पाथरी पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, पाथरी, परभणी.